मदत निधी मिळावा यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. ज्यांची KYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा करण्यासाठी महसूल विभाग सुट्टीतही काम करणार असल्याची माहिती महसूल
पेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त
अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून आता पूर्ण पैसे वाटपाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघू शकता, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती देत सर्व काही आता शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे निर्णय घेतलेले आहेत. तर या ठिकाणी बघा, अखेर मोठा निर्णय झाला. आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी देखील मोठे 3 असे निर्णय पण झालेले आहेत. त्यातच आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले, मात्र असे बरेच शेतकरी आहेत की अजून त्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाई आलेली नाहीये. जरी तुमच्या पण बँक खात्यात आलेली नसेल तर काळजी करू नका, आता सरकार वाटप करणार आहे. जे शेतकरी राहिले असेल त्यांच्या बँक खात्यात आता हा टप्पा जे आहे ते पूर्णपणे वाटप केला जाणार आहे. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची देखील गरज पडणार नाहीये. तर चला आता यामध्ये याद्या आलेल्या असून सरकार आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या तालुक्यांमध्ये सर्वात आधी पहिल्या टप्प्यात पैसे वाटप करणार आहे त्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आलेली आहे. कारण पहिल्या टप्प्यात 15 जिल्हे व 45 तालुके सरकारने निवडलेले असून 15 जिल्हे व 45 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता तुम्हाला करत बसण्याची गरज पडणार नाही असं देखील सरकारने सांगितलंय. तर चला आता सर्व काही माहिती जाणून घेऊयात. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे कसं रोज पीक विमा योजनेच्या सर्वात आधी महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर बघा, आता सरकारचा मोठा निर्णय झाला, शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आम्ही वाटप करणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. तर नुकसान भरपाईची आता कोणत्या जिल्ह्यांना किती मदत जाहीर झाली आहे या ठिकाणी तालुक्यांची यादी आलेली आहे. बघा, जिल्ह्यांची तर यादी आली आहे, मात्र त्यातच तालुक्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. या तालुक्यांच्या यादीत जर तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट हेक्टरी 18,500 रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. कारण या ठिकाणी बघा, सरकारच्या माध्यमातून पीक विमा हा 17,000 रुपये देण्यात येणार आहे, मात्र काहींना 15,000 रुपये मिळणार आहे, तर काहींच्या बँक खात्यात 13,000 रुपये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे व काहींना आता नुकसान भरपाईचे 18,500 रुपये देखील मिळणार असून आता ही पैसे सर्वात आधी 18 इकडे 15 जिल्हे व 45 तालुक्यांमध्ये सरकार देत आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. 15 जिल्हे व 45 तालुके आता सरकारने निवडलेले आहेत. आता फक्त यादीत तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, जिल्ह्याचं नाव आहे का ते तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की आता ज्याही तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहेत आता त्यांची यादी तुम्हाला दाखवत आहे, त्यांची नावं देखील तुम्हाला सांगतो. आता लक्ष देऊन तुमच्या जिल्ह्याचं नाव त्यामध्ये आहे का नाही तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी बघा, सरकारने येथे स्पष्टपणे सांगितलं आहे की नुकसान भरपाईची रक्कम आता 45 तालुक्यात होणार वाटप. पहिला टप्पा 45 तालुके 15 जिल्ह्यासाठी जाहीर झाला. या ठिकाणी पूर्ण पैसे जमा होताच त्यानंतर उर्वरित दुसरा टप्पा शेतकऱ्यांना देण्यात येणार. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 622 कोटी रुपयांपेक्षा अधिकचा निधी जमवण्यास सुरुवात होत असून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे आता जमवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाही. आता दोन याद्या आलेल्या आहेत. पहिली यादी जिल्ह्यांची आहे तर दुसरी यादी तालुक्यांची असून या दोन याद्यामध्ये आता तालुक्यांची जिल्ह्यांची नावे आहेत. जर यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तालुक्याचं नाव जर सरकारने घेतलं असेल तर डायरेक्ट सरसकट 17,000 रुपये पीक विम्याचे पैसे तुमच्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना व तुम्हाला पण मिळणार आहेत. मग आता तुमच्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव यादीत आहे का नाही ते पाहण्यासाठी आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत चालायचं आहे. तर चला पाहूयात. शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आपण बघत आहोत, ती म्हणजे जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 81 ही हरभऱ्याची व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये इनोवेज 81 या व्हरायटीच्या माध्यमातून उत्पन्न मिळवलेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क दिलेला आहे. कमी खर्चात अधिक उत्पन्न मिळवून देणारी व्हरायटी म्हणजे इनोवेज 81 व्हरायटी आहे. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावरती यामध्ये विश्वास देखील बघायला मिळत आहे. त्यामुळे इनोवेज 81 व्हरायटी नक्कीच घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा, आता सर्व काही यादी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे पूर्णपणे आता जाहीर झालेली आहे. त्यामुळे आता कसली काळजी शेतकरी मित्रांना करण्याची गरज पडणार नाही. तरी ते या ठिकाणी पाहू शकता, सरकारचा मोठा निर्णय, अखेर आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा. आता पीक विमा वाटपाचा मार्ग मोकळा झाला असून सरसकट मंजुरी राज्य सरकारने दिलेली असून आता सर्व शेतकरी खुश झालेले आहेत. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची आता शेतकऱ्यांना गरज पडणार नाही असं देखील आपण म्हणू शकतो. कारण तसा मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता सरकारने जाहीर केलेला आहे. तर या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून यादी आलेली आहे. तर चला आता या व्हिडिओमध्ये आपण काय काय पाहणार आहोत व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार आहे सर्व काही अपडेट आता तुम्हाला सांगत आहे. तर चला तुम्हाला सर्वात आधी सांगतो की या व्हिडिओमध्ये नेमका तुम्हाला काय बघायला मिळेल काय नाही ते आता तुम्हाला एकदा वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी बघू शकता आता आपण सर्वात आधी या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर आज पीक विमा किती जिल्ह्यात वाटप होणार आहे हे एक तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर अजून आपल्याला दुसरी महत्त्वाची माहिती बघायची आहे ती म्हणजे नुकसान भरपाई सरसकट सर्वांना आजच मिळणार का त्याबाबत देखील तुम्हाला माहिती देणार आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक महत्त्वाची बातमी बघायची ती म्हणजे पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत. म्हणजे तुम्हाला आता पीक विम्याचे नुकसान भरपाईचे जर पैसे पाहिजे असतील तर हे पैसे मिळवण्यासाठी सरकारने कोणती कामे करायला सांगितले जेणेकरून तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमवतील ती कोणती कामे करायची ती पण तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर या व्हिडिओमध्ये अजून आपण काय बघणार आहोत तर सरकारने यादीमध्ये किती जिल्हे घेतलेले आहेत व किती तालुके घेतले आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटप करणार आहे त्यांची यादी देखील आता आपण बघणार आहोत. म्हणजे आता 3 ते 4 असे ठळक मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. आज पीक विमा किती जिल्ह्यात वाटप होणार ते एक पाहूयात. त्यानंतर नुकसान भरपाई सरसकट सर्वांना आज मिळणार की उद्या मिळणार, त्यानंतर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागणार आहेत ते देखील आता राहिलेल्या 2 मिनिटाच्या व्हिडिओत पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर सरकारने यादीमध्ये किती जिल्हे व किती तालुके घेतले आहेत की त्या ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत ती देखील आता आपण माहिती बघणार आहोत. तर चला आता वेळ न वाया घालवता सर्वात आधी ती माहिती आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला सर्वात आधी कोणत्या तालुक्यांमध्ये व कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी आता दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी बघा आता स्पष्टपणे यादी आलेली असून यामध्ये पहिला जिल्हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर पहिला जिल्हा हा परभणी जिल्हा आहे. तर बघा परभणी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सप्टेंबर 2025 अतिवृष्टी अनुदान वाटप स्थिती आता जाहीर झालेली असून पीक विम्याचे 17,000, पीक विमा नुकसान भरपाईचे टोटल मिळून 20 ते 25 हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. कारण पीक विमा 17,000 रुपये जमा होणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाई 18,500 रुपये मिळणार आहे. हे सर्व काही पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही जमा करत आहोत असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा मिळू शकतो. तर यात इकडे बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार परभणीमध्ये पैसे वाटप आता सुरू झालेला आहे. त्यानंतर अजून कोणत्या तालुक्यात सरकार पैसे वाटप करत आहेत तुम्हाला तालुक्यांची पण यादी दाखवत आहे. तर या ठिकाणी बघा परभणीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात बाधित आहे. त्यामध्ये जर विचार केला तर मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे सरकारने डायरेक्ट आता निधी जाहीर केलेला आहे. तर आता हे सर्व काही निधीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर परभणीसाठी आता 34 कोटी 48 लाख 6 हजार रुपयांचा निधी आता सरकारकडून जाहीर झालेला आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, डायरेक्ट पैसे हे आता जमा होतील. त्यानंतर जिंतूरसाठी पण निधी जाहीर झालेला असून जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 49 कोटी 52 लाख या ठिकाणी जे आहे ते 6,045 रुपयांचा निधी जाहीर झालेला आहे. त्यानंतर सेलू तालुका, सेलू तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. यामध्ये सेलू तालुक्यासाठी किती रुपये आता खात्यात येण्यास सुरुवात होत आहे तर इकडे बघा, यामध्ये सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे टोटल मिळून या ठिकाणी 15 कोटी 8 लाख 80 हजार रुपये या ठिकाणी वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होणार आहे. त्यानंतर इकडे बघा तालुक्यांच्या यादीत तुमच्या पण जिल्ह्याचं नाव, तुमच्या पण तालुक्याचं नाव या ठिकाणी असू शकतं. त्यामुळे लक्ष देऊन व्हिडिओ बघा. जर यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आलं किंवा जिल्ह्याचं जर नाव आलं तर डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका मानवत तालुका. तर बघा हा जो मानवत तालुका आहे या मानवत तालुक्यातील पण शेतकऱ्यांना 17,000 रुपयांचा पीक विमा आता वाटप होणार आहे. 17,000चा पीक विमा जमा होताच लगेच 18,500 रुपयाची नुकसान भरपाई खात्यात सोडण्यात येणार आहे. 18,500 रुपये नुकसान भरपाईचे जमा होऊन जातील. मग कसलीच काळजी आता शेतकऱ्यांची राहणार नाही असं देखील म्हणू शकतो. ही सर्व काही रक्कम आता थेट शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठे आनंदाची दिलासा देणारी बातमी आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. आनंदाची बातमी आता ही शेतकऱ्यांसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे आता काळजी करत बसू नका, कसली चिंता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या जिल्ह्यात पैसे आता जमा होणार आहेत, पुढच्या देखील याद्या आपण बघणार आहोत. आता फक्त जे कोणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व माहिती मिळणार आहे. तसेच इकडे बघा, तुम्हाला आता दोन कामे पण करावी लागणार आहेत. जर ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे लवकर मिळायचे नाहीत. जर तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर ती दोन कामे नक्की करून घ्या. मग ती कोणती कामे करायची आहेत, करायला काय काय लागतं, त्यानंतर कधीपर्यंत करावी लागतील, सर्व काही माहिती आता पुढे आपण सांगणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा, तुमचा फायदा होणार आहे. तर चला कोणती दोन कामे करायची ती पण तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी अजून कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होत आहे पुढच्या याद्या देखील आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आता पुढील क्रमांकाच्या याद्या सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे पूर्ण जाहीर झालेल्या आहेत. तर आलेल्या माहितीनुसार येथे सांगितलं आहे की आता काळजी व चिंता शेतकरी मित्रांनो करत बसू नका, कारण की आता सरकारने पहिला टप्पा जाहीर केलेला आहे. पहिला टप्पा आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होईल पुढची यादी पण आता आलेली आहे. आपण बघतच आहोत की आता लक्ष या सरकारने निर्णय घेतलेला आहे. निर्णय होताच आता यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये 15 जिल्हे तसेच 45 तालुके देखील आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत. तर इकडे बघा, अजून कोणते 15 जिल्हे आहेत व पुढचे कोणते अजून 45 तालुके आहेत की त्याही ठिकाणी आज व उद्या पैसे वाटप होणार आहे. त्यांची पण नावे सांगतो, कारण की हे पैसे वाटप आजपासून 3 दिवस चालणार आहे. 3 दिवस पैसे वाटप शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे केलं जाणार आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना कसली काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला आता यामध्ये पुढचे कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे सर्वात आधी जमा होतील त्यांची तुम्हाला यादी दाखवतो. तर या ठिकाणी बघा, सरकारने शब्द दिला होता की आम्ही नुकसान भरपाई पीक विमा वाटप करणार आहोत, दिवाळीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येतील, त्याप्रमाणे दिवाळीत पैसे आले. मात्र असं झालं आहे की बरेच शेतकरी वंचित राहिले आहेत, त्यांना पण सरकारने पैसे देऊन टाकावेत अशी देखील मागणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर इकडे बघा, कोणत्या जिल्ह्याला किती रुपये मिळत आहेत व किती रुपयांचा निधी सध्या सुरू आहे, सर्व काही अपडेट आता सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कसली काळजी व जास्त काही चिंता करत बसण्याची आता गरज पडणार नाही. तर चला कोणत्या जिल्ह्याला व कोणत्या तालुक्याला किती कोटी रुपये जाहीर झालेले आहेत व कोणत्या जिल्ह्यातील व कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना आज पैसे वाटप आता सुरू होत आहे. तर चला त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची यादी सांगतो. त्यानंतर कोणती दोन कामे करायची जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळतील ते देखील तुम्हाला सांगणार आहे. अन्यथा ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे देखील मिळायचे नाहीत, हे देखील लक्षात घ्या. तर चला आता पुढची यादी आपण पाहूयात. तर इकडे बघा, सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तर यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार पुढील पैसे वाटप होणारे तालुके जिल्हे जाहीर झालेले आहेत. तर या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये पुढील क्रमांकाची तालुक्यांची यादी आलेली आहे. 45 तालुक्यांच्या यादीत आता तुमच्या तालुक्याचं नाव आहे का लक्ष देऊन बघा. तर इकडे बघा, त्यानंतरचा तालुका चिखली तालुका 53 कोटी या ठिकाणी वाटप आता सुरू केलेलं असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुरू आहे. बऱ्याच जणांना पैसे मिळाले असून आज हेक्टरी 17,000 काहींना 18,000 रुपये मिळून गेलेले आहेत. त्यानंतरचा तालुका मेहकर तालुका, मेहकर तालुक्यात देखील पैसे वाटप सरकारने सुरू केलेलं असून मेहकर तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजपासून पैसे वाटप पुढील 3 दिवस चालणार आहे. बऱ्याच जणांना निधी मिळाला आहे, ज्यांना मिळाला नाही त्यांच्या बँक खात्यात आज येतील. त्यानंतर लोणार तालुका, लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांना 38 कोटी रुपये सरकार देत आहे. 38.63 लाख रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. त्यामुळे कसली काळजी चिंता जास्त काय करत बसण्याची गरज पडणार नाही. त्यानंतरचा तालुका सिंदखेड राजा. तर हा जो सिंदखेड राजा तालुका आहे या सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पण आता डायरेक्ट पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाही. सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आता या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. त्यानंतरचा तालुका खामगाव तालुका. हा जो खामगाव तालुका आहे या ठिकाणी आता डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. तिकडे लक्ष देऊन बघा, कारण जर यादीमध्ये तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल शेतकरी मित्रांनो तर डायरेक्ट तुम्हाला पैसे मिळतील. तर खामगाव तालुक्यात 27 कोटी रुपये आता वाटप सुरू झालेलं आहे. बऱ्याच जणांच्या बँक खात्यात पैसे आले आहेत. 27 कोटी 66 लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहे. त्यानंतरचा तालुका बुलढाणा जिल्हा देखील बघायला मिळत आहे. आता जो काय बुलढाणा जिल्हा तालुका यासाठी पण निधी 25 कोटी रुपयांचा जाहीर केलेला असून हे पैसे आता या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कसली काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. त्यानंतरचे अजून कोणते तालुके आहेत त्यांची पण यादी तुम्हाला दाखवणार आहे. त्यापूर्वी काय करूयात, अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहेत ते तर पाहूयातच. मात्र आता कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून आपल्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे डायरेक्ट 20 ते 22 हजार रुपये येतील ते देखील तुम्हाला सांगतो. कारण ही दोन कामे केली तरच पैसे तुम्हाला मिळणार आहेत, अन्यथा तुम्ही पैशापासून वंचित राहू शकता, तुम्हाला लाभ मिळायचा नाही हे देखील लक्षात घ्या. तर चला कोणती दोन कामे करायची आहेत ती सांगतो, जेणेकरून पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात येतील व नुकसान भरपाईची देखील रक्कम ही पूर्णपणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जाईल. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघा, आता पूर्णपणे जर विचार केला तर डायरेक्ट पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पैसे वाटप आम्ही पूर्णपणे करत आहोत असं सरकारचं देखील स्पष्टपणे म्हणणं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी व चिंता जास्त काही करत बसण्याची गरज पडणार नाही. तर आलेल्या माहितीनुसार पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे या ठिकाणी दाखवत आहे. तर या ठिकाणी बघा, पुढील क्रमांकाचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे तो म्हणजे बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यात देखील आता पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून होणार असून पीक विम्याचे आता 19,000 रुपये किंवा 17,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होतील. 17 ते 18 काहींना 19,000 रुपये रक्कम डायरेक्ट बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये. तर यामध्ये केज, गेवराई तालुका या दोन तालुक्याचा पण समावेश असून पैसे सर्वात आधी मिळणार आहेत. त्यानंतर बीड जिल्ह्यातील अनेक तालुके आहेत की त्या ठिकाणी सरसकट आता पैसे वाटप होणार आहेत. तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर चला कोणती दोन कामे करायची आहेत की आता त्यामुळे डायरेक्ट काय होईल, आपलं नाव पीक विम्याच्या यादीत येईल व आपल्या बँक खात्यात डायरेक्ट 17,000 रुपये जमा होतील. आता ते तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही हे दोन कामे केले तर डायरेक्ट 17,000 रुपयांचा पीक विमा तसेच नुकसान भरपाईचे पण पैसे 100% तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तर चला आता कोणती कामे करायची आहेत व ती कामे केल्यानंतर किती दिवसात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आता सर्व काही माहिती बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या व कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार तुम्हाला पहिलं काम करायचं आहे. आपल्याकडे ते काम करण्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर आता पीक विमा तुम्हाला पाहिजे असेल, नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील तर आता तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याशी मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. हो, एवढं लिंक करावंच लागणार आहे. जर लिंक नसेल तर तुम्हाला अडचण येऊ शकते. त्यानंतर eKYC दुसरं काम म्हणजे ते एक महत्त्वाचं काम असतं eKYCचं. eKYC केली नसेल तर काळजी करायची गरज नाही, म्हणजे आता तुम्ही लगेच eKYC करू शकता. नाहीतर बरेच जण म्हणतील की आम्ही eKYCच केली नाही, मग आता आम्हाला पैसे मिळतील का? तसं काय आठवू नका, पैसे तर मिळणारच आहेत, मात्र eKYC केली नसेल तरी तुम्ही करू शकता. त्यामुळे जास्त काही चिंता करण्याची गरज नाही, पण लवकरात लवकर eKYC करून घ्या, जेणेकरून तुमचं पण नाव पीक विम्याच्या यादीत येईल व 17,000 रुपयांचा पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट 100% जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसली काळजी व जास्त काही चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण तसा मोठा निर्णयच आता सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. त्यानंतरचं दुसरं एक महत्त्वाचं काम म्हणजे इकडे बघा, आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी तर लिंक राहू द्या, जेणेकरून पैसे येतील. आधार कार्ड पण जवळ ठेवा, हे पैसे आता तुम्हाला मिळणार आहे. तो eKYCचं महत्त्वाचं काम आहे, ते देखील लवकरात लवकर शेतकऱ्यांनी करून घेतलेलं बरं राहू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणार, त्यामध्ये जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा पण आहे, याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. अजून पुढच्या याद्या संदर्भातील व्हिडिओ लवकरच येत आहे, तो पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.